आई आज शैक्षणिक सहलीसाठी 5 दिवसासाठी बाहेरगावी गेल्या होत्या. वीरची नाईट शिफ्ट होती. बाबा मेडिसिनमुळं गाढ झोपले होते. स्नेहा बुक वाचत पडली होती. तेवढ्यात संकेत आला. स्नेहाने नाईट गाऊन घातला होता आणि वाचताना थोडा वरही गेला होता. पण ती मात्र तिच्याच तंद्रीत वाचत होती. संकेतने बरीच ड्रिंक केली होती. अडखळतच चेंज करून आला. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. तिच्याजवळ गेला. तिने बिचकून त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यातली नशा स्पष्ट दिसत होती. तुझ्यामुळे तिने आज मला हकलून दिले ना, तर आज जे मला राधा नाही देऊ शकली ते तू दे. म्हणून तिला जोरात जवळून ओढून मारून मानेवर किस करू लागला. स्नेहा रडायला लागली होती. जाऊ द्या मला म्हणून तिचं ओरडणं आज कोणीही ऐकणार नव्हतं. बाबांना झोपेच्या गोळ्या लागायच्या, त्यामुळं ते एकच आस होते जे मदत करू शकत नव्हते. संकेतला ती जाऊ दे, मला सोडून द्या म्हणावं म्हणून भीक मागत होती. पण नशेच्या आहारी गेलेल्या संकेतला तिची कीव येत नव्हती. तो फक्त आणखी जे होतं ते होती शारीरिक हवस. संकेतने तिला पकडून उभा केलं. का केलेस असे मधुरा? का? मी काय केलं? ती घाबरून गेली होती. डोळ्यात असंख्य आसवांनी गर्दी केली होती. अंग कापत होतं. तू बरबाद केलं मला. तुझ्यामुळं माझी राधा माझ्यापासून दुरावली. तुझ्यामुळं ती आज मला जा म्हणाली. तू कारणीभूत आहेस सगळ्या गोष्टींना. तुझ्याजवळ मी इतका ओढला का गेलो तेच समजलं नाही मला. का मधुरा, का? तो तिच्यावर ओरडत होता. तिच्यावर तुटून पडत होता. स्नेहाच्या गोऱ्या रंगावर तो आधीच फिदा होता. तिचं कोवळं शरीर त्याचा कधी उपभोग घेतं असं त्याला झालतं. तिच्या हातातल्या बांगड्या तुटून हातात घुसल्या होत्या. असंख्य वेदना तो तिला देत होता. नको नको म्हणत विनवण्या करत होती तरी तिला न जुमानता तिच्यावर जबरदस्ती करत होता. ती खूप विनवणी करत होती. पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी संकेतने जबरदस्ती तिचे सगळे कपडे दूर करून तिच्यावर जबरदस्ती संबंध ठेवतो. का बाईला हा अत्याचार सहन करावा लागतो? आपल्या नवऱ्यासोबत संबंध ठेवणे, प्रणय किती सुंदर आहे, पण तोच जर मनविरुद्ध झाला तरच त्या बाईच्या आत्म्यावर घात केल्यासारखं आहे. आज पण कितीतरी बायका ह्याचा शिकार आहेत. तरी तिची ताकद त्याच्यापुढं कुठंच तग धरत नाही. वयाच्या 19व्या वर्षी आपल्याच नवऱ्याने केलेला हा बलात्कार स्नेहाला सहन होणारा नव्हता. संकेत त्याची भूक शांत झाल्यावर शेवटी झोपून गेला. ती मात्र कसंबसं उठली तर बेडवर रक्त सांडलेलं होतं. तिच्या ओटीपोटात प्रचंड दुखत होतं. ती तशी स्वतःला सावरून उठली. बाथरूममध्ये शॉवर ऑन करून तिथेच रडत राहिली. का असं माझ्यासोबतच झालं असेल? थोड्या वेळाने कपडे घालून वर गेस्ट रूममध्ये बसली. अख्खी रात्र तिने जागून काढली. डोळ्यातील पाणी थांबण्याचं नाव घेत नव्हतं. पहाटे आवरून सगळ्या अंगावरच्या खुणा कशा लपल्या जातील ह्या विचाराने ती फुल स्लीव्हचा चुडीदार घातला आणि ओढणीने गळ्याला लागलेल्या जखमाही लपवल्या. पण मनावर झालेल्या जखमांचं काय? त्याला कोणताच पडदा नव्हता. सकाळी उशिरा संकेतला जाग आली तर त्याचं स्वतःवर विश्वास बसत नव्हता. आपण दारूच्या नशेत काय करून बसलो? बेडवर रक्त सांडलं होतं. त्याचे अस्ताव्यस्त पडलेले कपडे होते. स्नेहाचे काही कपडे होते. त्याला रात्रीबद्दल आठवत होते. आपण नशेत काय करून बसलो ह्यावर त्याचा विश्वास बसत नाही. पटकन स्वतःचे कपडे घालून सगळं आवरून घेतलं. आंघोळ करून बाहेर आला तर स्नेहा कुठेच दिसत नाही.
सगळीकडे शोधत होता. जाता जाता देवघरात बघतो तर ती तिथं रडत होती. त्याला मनात चर्र होतं. तिला पटकन जाऊन मिठीत घेऊन खूप सॉरी म्हणावं, माफी मागावी असं त्याला वाटत होतं. आणि सांगावं खूप प्रेम करू लागलो तुझ्यावर, म्हणून राधामध्येही तूच दिसत होतीस काल. पण तिला फेस करण्याचं धाडस त्याच्यात नव्हतं. त्या घटनेनंतर स्नेहा निर्विकारपणे घरात वावरत असते. ती संकेतकडे पाहतही नाही. बेडरूममध्येही झोपायला जात नव्हती. सगळे झोपल्यावर गेस्टरूममध्ये झोपत होती. वीरला मात्र हे खटकत होतं म्हणून त्याने संकेतला विचारलं. त्यानंही मान खाली घालून सगळं सांगून टाकलं. वीरने जोरात त्याच्या कानाखाली वाजवली. आजवर तुला मी लहान भाऊ नाही मित्र म्हणून वागवलं. म्हणून तुझ्यावर कसे संस्कार करायचे, चांगलं वाईट शिकवायचं राहून गेलं संकेत. तू त्या पोरीसोबत असं कसं वागू शकतोस? अरे किती लहान आहे ती, बालिश आहेत आणि तू इतक्या नीच पातळीवर गेलास, तिच्यावर जबरदस्ती केलीस, तुला लाज नाही वाटत? तुला नसेल लाज वाटत पण मला तुला भाऊ म्हणायची लाज वाटते. ह्यापुढं तू माझ्याशी काहीच बोलायचं नाही. निघ इथून. जा म्हणतो ना. वीर भयंकर चिडला होता. आज त्याला संकेतच्या चुकावर वेळीच अंकुश का नाही लावला ह्याचं भयंकर दुःख झालं होतं. जर त्यावेळी कान धरला असता तर आज ही वेळ आली नसती म्हणून त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. तिच्या निरागस चेहऱ्याकडं सुद्धा त्याला पाहवत नव्हतं. आतून पूर्ण दुखावलेली ती मलूल झाली होती. सगळा राग तो परत पंचिंग बॅगवर काढतो. आईही सहलीवरून परत येताच घरातलं वातावरण वेगळं वाटतं. स्नेहाला विचारतात तर ती तिच्यात आणि संकेतमध्ये भांडण झाले म्हणून सांगते. स्नेहाला ह्या सगळ्यात तिच्या माहेरची खूप आठवण येत होती. आईनं विचारलं तर त्या आताच जाऊन आलीस ना, मग आता परत कशाला म्हणून त्यांनी नकार दिला. तिच्या डोळ्यात पाणी आलं पण ती लपवत तशीच कामं करू लागली होती. एक एक दिवस कसंबसं ती पुढे ढकलत होती. 15 दिवस होत आले होते. संकेत, वीर आणि स्नेहा एकमेकांशी बोलत नव्हते. संकेतलाही हे सगळं सहन होत नव्हतं. तो खूप प्रयत्न करत होता वीरची माफी मागायची, पण तो काहीच बोलत नव्हता. स्नेहा तर त्याच्याकडं पाहतही नसे. जेव्हा कधी तो बोलायचा ट्राय करायचा स्नेहा त्याला घाबरून पळून जायची. संकेतला हा एकटेपणा जीवघेणा वाटत होता. तिला नाकारता नाकारता कधी ती त्याचा जीव बनली त्यालाही कळलं नाही. राधाशी बोलायचं काय तर बघायचंही तो टाळत होता. मनात ठरवलं की राधासोबत उरले सुरले ते संबंध पण तोडून टाकायचे. आज ऑफिसमधून निघतानाही त्या दोघांना कसं मनवायचं ह्याचाच विचार तो करत असताना समोरून येणारा टेम्पो त्याला दिसला नाही आणि गाडी त्याला धडकून गेली. इकडे स्नेहाच्या मोबाईलवर कॉल आला तर ती फक्त काय म्हणून जोरात ओरडली आणि जागीच खाली बसली. वीरने तिच्या हातून मोबाईल घेऊन चौकशी केली तर खरी हकीकत समजली. पण आता ही रडण्याची नाही तर सावरण्याची वेळ आहे म्हणून स्नेहाला घेऊन तो हॉस्पिटलमध्ये आला. तिथं ऑलरेडी संकेतच्या ऑफिस फ्रेंड्स होते. राधा आणि तिचे फ्रेंड्स पण होते. वीरला सगळे ओळखत होते. तिथं स्नेहा ही संकेतची वाईफ आहे असं समजल्यावर सगळे स्नेहाकडं बघत होते. संकेतनी ऑफिशियली कधीच बायको म्हणून त्याच्याशी ओळख करून दिलेली नव्हती म्हणून सगळे पहिल्यांदा तिला पाहत होते. डॉक्टर अजून आत उपचार करत होते म्हणून सगळे बाहेरच होते. स्नेहाला बघून सगळ्याची रिॲक्शन वाव हीच होती.
सगळ्यांमध्ये चर्चा चालू होती. बघ ना संकेतची वाईफ कसली क्यूट आहे. तिचा फेस बघ ना, सगळं किती निरागस आहे. लहान वाटते ना? एक मुलगी. स्किन तर बघा किती नितळ गोरी आहे. एक साधा पिंपल पण नाहीये चेहऱ्यावर. सो स्वीट यार. नो डाऊट संकेतने हिच्याशी लग्न केलं आहे. Radha. Shut up guys, she is not that much beautiful, get that common. Radha. तारीफ की तो क्या हुआ? देख ना कितनी मासूम, साड़ी में तो और अच्छी लग रही है. रो रो के क्या हाल किया है. Guys, will you please keep quiet, we are here for Sanket. Sneha वीरच्या दंडाला पकडून तिथेच रडत उभी होती. वीर तिला शांत करत होता. काही होणार नाही म्हणून. त्याला डॉक्टर येऊन भेटू शकता असं सांगितल्यावर सगळे आत जाताना स्नेहा जायला निघते तशीच राधा तिला हाताला धरून ओढते. You are responsible for this, just because you Sanket fighting this. You know who am I? Radhika, Sanket girlfriend. स्नेहाने ऐकलं होतं संकेतची गर्लफ्रेंड आहे, पण तिचं नावही नव्हतं ऐकलं ना कधी पाहिली होती. आज पहिल्यांदा ती तिला पाहत होती. पण तिच्या अशा बोलण्याने स्नेहा घाबरून वीरच्या पाठीमागे लपली. सुंदर होती राधिका. मॉडर्न, फॅशनेबल होती. Veer. Look Radha, this is not a place to discuss all this stuff, please. तो जरा रागातच तिला बोलला. सगळे आत जाऊन संकेतला भेटले. त्याची नजर स्नेहाला शोधत होती. सगळ्यांमागे ओझरती ती त्याला नजरेत पडली. तिला बघून त्याला हायस वाटलं. पण रडून रडून डोळे लाल झाले होते. गाल पुन्हा टम फुगले होते. सगळे संकेतला भेटून निघून गेले. आता फक्त वीर, संकेत, स्नेहा आणि राधिका होते. राधा संकेत जवळ बसून त्याला समजावत होती. चौकशी करत होती, पण त्याची नजर तिच्यावरून हटली नव्हती. स्नेहा मागे मान खाली घालून बसली होती. थोड्या वेळाने आई येतात. संकेतला बघून त्या थोड्या इमोशनल झाल्या. त्याला डोक्याला लागलं होतं म्हणून टाके टाकले होते. हाताला बँडेज होतं, पायालाही खरचटलं होतं. आई येताच राधिका त्याचे घरचे आलेत आता तू जाऊ शकते. आणि काही लागलं तर त्याची लग्नाची बायको आहे इथं काळजी करायला त्याची. निघ आता तू. येऊन भेटल्यासारखी खूप खूप आभार, जाऊ शकतेस. राधा चिडून पाय आपटत निघून जाते. संकेतला पहिल्यांदा राधा गेल्यावर खुशी झालती. आई पण चौकशी करून निघून जातात. बाबा एकटे असतात म्हणून जास्त काही लागले नव्हते म्हणून सलाईन संपल्यावर लगेच डिस्चार्ज देणार होते. एक मेडिसिन आणण्यासाठी वीर बाहेर गेला. जाताना त्यानं स्नेहाच्या डोक्यावर हात ठेवून काही होणार नाही असं आश्वस्त केले. फक्त स्नेहा आणि संकेतच होते रूममध्ये. स्नेहा अजूनही त्याच्यापासून लांब बसली होती. संकेतचा इथून आवाज झाला तशी तिनं त्याच्याकडं पाहिलं. पाणी हवंय मला. ती न काही बोलता त्याला पाणी देते. संकेत मेडिसिनमुळे तोही जरावेळ खाली झोपतो. रात्री त्याला डिस्चार्ज दिल्यावर सगळे घरी येतात. बाबाही आपुलकीने त्याची विचारपूस करतात आणि 8 दिवस आराम कर असं सांगतात. तोही होकार देतो. जेवण झाल्यावर सगळे झोपायला जातात. आता स्नेहाला रूममध्ये झोपायला जाण्याशिवाय पर्याय नव्हता. जाताना आई तिच्या हातात हळदी दुधाचा ग्लास दिला, जेणेकरून संकेतच्या जखमा लवकर भरून याव्यात. रूममध्ये गेल्यावर स्नेहा त्याच्याकडे ग्लास देते. शी, मला नाही आवडत दूध. कोणी आईने दिले ना?
I hate it Sneha, मी नाही पिणार प्लीज. ती गप्प मान खाली घालून उभी राहते. तेवढ्यात आई आल्या. मला वाटलंच हा असे नाटक करत असेल म्हणून मी आले. चुपचाप पी हे संकेत, चांगलं असतं. आई दम देतात तेव्हा तो सगळं दूध तोंड वाकडं करून पितो. रात्री स्नेहाला भयंकर भीती वाटत होती. ह्याने परत काही केलं तर ह्या विचाराने ती पाय पोटात घेऊन ब्लँकेट डोक्यावर घेऊन झोपून जाते. मध्यरात्री संकेत वॉशरूमला जायला उठतो. त्याची एक नजर तिच्यावर पडते. गरम होत होतं म्हणून चेहऱ्यावरचं पांघरूण काढलं होतं. थोड्या विस्कटलेल्या केसात खूपच क्यूट दिसत होती. त्या दिवशीनंतर तिनं त्याच्याकडं पाहिलंही नव्हतं ना शब्द बोलली होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.